नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. चला तर आज आपण सूपचे 4 प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याकरता व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. एक लाईक मात्र नक्की करा, कारण व्हिडिओ मी खूप मेहनतीने करते, तर त्यासाठी एक लाईक मात्र नक्की करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तुम्हाला मी पालकचं सूप दाखवणार आहे. तर त्यासाठी 1 चमचा बटर घेतलेला आहे, 1 तेजपत्ता आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. तर थोडासा हा भाजून घ्यायचा, तर किंचित भाजून घ्यायचा आणि गॅस मात्र कमी ठेवायचा आहे, कारण बटर हे लगेच जळतं. तर त्यामध्ये थोडंसं तुम्ही तेलही टाकू शकता. आता यामध्ये एक कांदा घेतलेला आहे बारीक कापून आणि 1 वाटी पालक घेतलेला आहे, तो पण धुवून स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेला आहे. तुम्ही असे अखंडही टाकू शकता मोठे मोठे तुकडे करून, पण मी इथे भाजीसारखा कापला होता तर तो परतवायला सोपा जातो. तर आता हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे शिजवून, आणि त्यानंतर थंड केल्यानंतर त्यातला जो तेजपत्ता आणि दालचिनीचा तुकडा आहे ना तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बाकीचे सगळे आपल्याला हे मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे प्युरी करून घ्यायची आहे, एकदम बारीक दळून घ्यायचं आणि त्यात जसं हवं तसं तुम्ही पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला किती घट्ट पातळ सूप हवं आहे ना, तर त्यासाठी तुम्ही गरम पाणी त्यामध्ये ॲड करा आणि हवं तेवढं पातळ करून तुम्ही, आता बऱ्याच लोकांना घट्ट आवडतं, कुणाला पातळ आवडतं, त्याप्रमाणे पाणी तुम्ही ॲड करून सूप वाढवू शकता. आणि 1 चमचा मी इथे कॉर्नफ्लॉवर टाकलेले आहे, त्यामध्ये सुद्धा कोमट पाणी करून कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या होत नाही. तर अशा प्रकारे आता याला 1 ते 2-3 मिनटं उकळू द्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपलं पालकचं सूप, अगदी झटपट होणारं पालकचं हेल्दी पौष्टिक असं पालकचं सूप इथे तयार झालेलं आहे. थोडीशी आपल्याला इथे काळी मिरी पावडर आणि थोडीशी जिराची पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर बघा असे मुलांना भाजी आवडत नाही ना पालकची, तर त्यासाठी थंडीच्या दिवसात असं सूप, वेगवेगळ्या प्रकारचे सूप प्यायला पाहिजे. पण नेहमी नेहमी एकच सूप पितात ना, तर ते पिऊन पिऊन मुलांना पण कंटाळा येतो ना, म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे करायचे. तर त्यासाठीच मी तुम्हाला आज 4 प्रकार सूपचे दाखवणार आहे. तर इथे मलाई पण टाकलेली आहे थोडीशी, 2-3 चमचे फ्रेश मलाई टाकली, आपलं म्हणजे दुधावरची जी साय असते ना तर ती टाकलेली आहे. तर आता सूप आपलं इथं तयार झालेलं आहे एका बाउलमध्ये, आता आपण काढून घेऊया. तर इथे अशा प्रकारे हे सूप तुम्ही आठवड्यातून एकदा प्यायलाच पाहिजे. जे मुलं भाजी खात नाही ना तर त्यांच्यासाठी एकदम उत्तम आहे. वरतून तुम्ही मलाईने असं गार्निशिंग करून घेऊ शकता. तर बघा दिसायलाही छान दिसत आहे, कलरही अगदी सुंदर आलेला आहे, हिरवागार असा. तर आता दुसरा प्रकार आपण बघूया.
तर दुसरं आपलं भोपळ्याचं, आपल्याला दुधी भोपळ्याचं सूप. दुधी भोपळा म्हटलं की सगळ्यांची नाकं मुरडतात. बऱ्याच मुलांना किंवा मोठी माणसंसुद्धा दुधी भोपळा खात नाही, तर त्यांच्यासाठी खास हे सूप आहे. तर बघा, कुकरला आपण आधी शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्यामध्ये इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. तूप किंवा बटर तुम्ही काही वापरू शकता किंवा तेलही वापरू शकता. तर लसूण टाकलेला आहे, थोडंसं आलं टाकलेलं आहे आणि एक छोटा कांदा घेतलेला आहे किंवा मोठा असेल तर अर्धा घ्या. तर ते थोडंसं परतवून घ्यायचं. हे भाज्या जास्त परतवायच्या नाही सूपसाठी. एक दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्ता. तर हे पण आपल्याला थोडंसं किंचित परतून घ्यायचं, एक काही सेकंदच परतवायचे, मिनिट पण नाही. आणि एक वाटी भोपळ्याचे काप घेतलेले आहे आणि एक वाटी लाल टोमॅटो घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून आपल्याला त्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. पाणीसुद्धा गरमच टाकायचं, म्हणजे भाजीची आपली ज्या आपण सूपची चव जाणार नाही. तर थंड पाणी टाकलं ना थोडंसं पानसट लागतं. तर आता हे थंड झाल्यानंतर त्यातला मी तेजपत्ता आणि दालचिनीचा तुकडा काढून घेतलेला आहे आणि मिक्सरला आपल्याला दळून घ्यायचा आहे आणि एका जाड चाळणीने गाळून घ्यायचं आहे. त्यात भोपळ्याचे तुकडे किंवा काही आल्याचे तुकडे राहिले असेल ना तर ते वरती राहतात, म्हणजे एकदम प्लेन असं क्रीमी सूप तयार होतं. म्हणून असं चाळणीने गाळून घ्यायचं. आता थोडंसं वरतून हे चोथा राहिलेलं आहे ना, त्यावर थोडंसं गरम पाणी टाकायचं, म्हणजे सगळी चाळणी धुवून निघते. आणि आता जसं पाहिजे तसं याच्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता याच्यात काळी मिरी टाकलेली आहे, छोटा एक चमचा जिरा पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठही टाकलेलं आहे आणि वरतून गरम पाणी टाकायचं. आणि भोपळा घट्ट भोपळ्यामुळे त्याला थिकपणा येतो ना, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकायची अजिबात गरज नाही. तर हे असंच चांगलं लागतं. तर तुम्ही कलरही बघू शकता, अगदी सुंदर कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं दुधी भोपळ्याचं सूपसुद्धा तयार झालेलं आहे. तर बहुगुणी असा हा दुधी भोपळा असतो, तर हा सगळ्यांनीच खायला पाहिजे, पण त्यांना आवडत नाही ना तर त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं. तर आता इथे आपण तिसरा प्रकार जो बघणार आहे तर तो म्हणजे आपला शेवग्याच्या शेंगा. आता शेवग्याच्या शेंगा हिवाळ्यात भरपूर येतात बाजारात आणि त्याचं सूप जर खाल्लं ना तर हे आठवड्यातून एकदा नक्कीच खायला पाहिजे. शेंगासुद्धा याच्या खूप हेल्दी, म्हणजे याच्या ज्यांचे हाडं वगैरे दुखत असेल ना तर त्यांच्यासाठी खूपच फायदेशीर अशा या शेवग्याच्या शेंगा असतात. पण शेंगा बऱ्याच लोकांना आवडतात, पण खायला कंटाळा येतो म्हणून ते खात नाही. म्हणून अशा प्रकारे तुम्ही सूप करून बघा तर खूप छान होतं. तर कुकरला लावायचं आणि 2 शिट्ट्या करायच्या फक्त, जास्त शिट्ट्या करायच्या नाही. आणि असं स्मॅश करायचं पावभाजीच्या स्मॅशरने आणि गाळून घ्यायचं चाळणीने.
तर त्यातल्या जे शेंगांचे वरती जो चोथा असतो ना तो वरती राहतो, त्या बिया असतात त्या पण वरतीच राहतात आणि फक्त त्यातला आपल्याला प्युरी असते ना ती काढायची आहे. आता याच्यात वरून गरम पाणी टाकून पूर्ण चोथा आपल्याला पिळून घ्यायचा आहे आणि त्याचं ते पाणी आहे ना ते बाजूला ठेवायचं. आणि आता इथे आपल्याला सूपची तयारी करायची आहे. तर त्यासाठी बटर 1 चमचा घेतलेला आहे, अद्रकची पेस्ट टाकलेली आहे, ही मी घरीच बनवलेली आहे, तर त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या अशा मी पेस्ट बनवलेले आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, छोटे छोटे चमचे आहे, अर्धा चमचा दालचिनी पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर. तर असे थोडेसे मसाले घ्यायचे आहे आणि थोडीशी आपल्याला कलरसाठी हळद घ्यायची आहे. आणि कलर ही अँटीबायोटिक असते म्हणून हळद ही अँटीबायोटिक असते म्हणून आपल्याला ही थोडीशी टाकून घ्यायची प्रत्येक याच्यात. आणि 1 चमचा टमॅटो केचप घेतलेला आहे. तर त्याऐवजी तुम्हाला टमॅटो केचप नको असेल तर तुम्ही 1 टमॅटो किंवा अर्धा टमॅटो यामध्ये दळून टाकू शकता. आता हे जे आपण शेंगांचं ज्यूस काढलं होतं ना ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे चवीला अतिशय भन्नाट लागतं. याच्यात बऱ्याच आपल्या शेवग्याच्या शेंगा किंवा शेवग्याचे पानं असतात ना त्याची भाजीसुद्धा मी बनवलेली आहे, चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा. आता इथे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, ते पाण्यात मिक्स करून यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर यामध्ये बऱ्याच व्याधी आपल्या शेवग्याच्या शेंगांमुळे कमी होतात. त्याची भाजी खाऊ शकता किंवा शेंगा काही शेवग्याच्या शेंगांचं सगळंच काही हे खूप औषधी आणि खूप गुणकारी आहे शेवग्याच्या शेंगा, आणि त्याची पानंसुद्धा खूप गुणकारी आहेत. चवीनुसार मीठसुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता 1-2 मिनटं फक्त उकळू द्यायचं आहे फक्त कॉर्नफ्लॉवर शिजवण्यासाठी. तर आता इथे आपला शेवग्याचं शेंगाचं सूपसुद्धा तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कलरही अगदी सुंदर आलेला आहे. आणि गरम गरम थंडीच्या दिवसात असं पिलं ना तर खूप शरीराला आराम मिळतो. तर आपलं शेवग्याचं शेंगाचं सूपसुद्धा इथे तयार झालेलं आहे. हे तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्कीच सांगा. शेवग्याची भाजीसुद्धा कशी करतात ही सुद्धा मी चॅनलवर टाकलेली आहे, जाऊन नक्की बघा. आता पुढचा चौथा जो प्रकार आहे ना तर तो मी टमॅटो सूप. तर टमॅटो सूप 2 प्रकारचे आहे, तर एक चॅनलवर टाकलेला आहे तो तुम्ही व्हिडिओ चॅनलवर जाऊन बघा, आणि मंचाव सूपसुद्धा टाकलेला आहे तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ चॅनलवर जाऊन नक्की बघा. त्यासाठी बघा इथे मी 5 टमॅटो घेतले आहे. टमॅटो सुरुवातीला आपल्याला असे बारीक त्याला काप द्यायचे आहे सुरीने, म्हणजे टमॅटो लवकर शिजतात. तर हे दोन्ही प्रकार माझे टमॅटो सूपचे वेगळे आहे, तर तुम्हाला कुठला सोपा वाटतो, एक बिना मिक्सर न वापरता केलेला आहे आणि एक मिक्सर वापरून केलेला आहे. हा जो प्रकार आहे ना अगदी सोपा आहे, याला काही जास्त वेळसुद्धा लागत नाही. कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये टमॅटो टाकून घ्यायचे आणि उकळी आली की त्याची सालं अशी बाजूला झाली की लगेच गॅस बंद करायचा आणि टमॅटो काढून घ्यायची आणि याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहे.
आणि आता थंड झाल्यानंतर त्याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि टोमॅटो घेताना मात्र अगदी लाल घ्यायची, म्हणजे छान कलर येतो सूपला आणि चवेलाही टोमॅटो सूप वेगळं लागतं, छान आंबट गोड असं चटपटीत लागतं. हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. आता आपल्याला हे दळून घ्यायचे आहे मिक्सरला. टोमॅटो सूप अगदी 5च मिनिटात तुम्ही बनवू शकता. अगदी घाईची वेळ असेल तरी तुम्ही टोमॅटो सूप बनवू शकता. अगदी बारीक प्युरी अशी बघा करून घेतली आहे. आता इथे थोडंसं मी तूप टाकून घेतलेलं आहे. 1 चमचाभर तूप टाकून घ्यायचं आणि 1 चमचा मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते चांगलं असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं सुंठ पावडर टाकून घ्यायची आहे. थोडीशी मी इथे जिऱ्याची पावडर टाकलेली आहे, थोडीशी चाट मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी दालचिनीची पावडर टाकलेली आहे आणि एक 2-3 तुकडे तेजपत्ता टाकलेले आहे. तर अशा प्रकारे हे सगळं आपल्याला मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे किंचितसं थोडंसं. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला ही टोमॅटो प्युरी यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये तुम्हाला हवं तसं पाणी ॲड करून सूप वाढवू शकता. जर तुम्हाला अगदी जास्त पातळ हवं असेल ना तर आपण बघा ते कढईत आपण टोमॅटो उकडले होते ना तर तेच पाणी आपण इथे यूज करणार आहे. म्हणजे यातलं कुठलंच आपलं वाया जात नाही पाणी वगैरे, सगळं आपण याच्यामध्ये यूज करू शकतो. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता एक फक्त 2 मिनटं आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. आणि कलर तुम्ही बघू शकता किती भन्नाट कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं टोमॅटोचं सूप तयार झालेलं आहे. चारही प्रकारचे सूप आपले तयार झालेले आहे. सगळे प्रकार तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.